नमस्ते, Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी खूप खूप स्वागत करते. आज आपण मांदेलीचा रस्सा आणि फ्राय बनवणार आहोत. इथे मी मांदेली घेतली आहे, ते मी साफ करते. तर साफ कशी करायची आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे तसं, तरी पण मी एक मांदेली तुम्हाला साफ करून दाखवते. इथे मी पेपर घेतला आहे आणि जे वरचे त्याचे हे काढून घेते थोडं, आणि त्याच्या पोटातली पण घाण काढून घ्यायची अशी. असं कापलं की सर्व घाण ती निघते. हे स्वच्छ करून घ्यायचं. अजून एक दाखवते मी. मांदेली अशी खायला छान वाटतात, फ्राय होतात कुरकुरीत तशी. बघा, आता मी अशी सर्व मांदेली साफ करून घेते.
इथे मी मांदेली स्वच्छ धुवून घेतली आहे. हे बघा, आता हे आपण फ्राय करणार आहोत. तर त्या फ्रायसाठी आपण आधी सर्व मसाले लावून घेऊयात. चवीप्रमाणे मीठ घालूया. जेवढी मांदेली असतील, मच्छी असेल तशी आपण घेऊ. अर्धा चमचा घेतला आहे, थोडा आधी मिक्स करून घेते. मीठ घातलं ते मा मच्छीला कुठच्या पण म हे मीठ चांगलं लागलं गेलं पाहिजे, मग खायला चांगली वाटते ते. मीठ घातलं, आता आपण मसाले घालून घेऊया. हे रस्स्यासाठी मांदेली घेतली आहेत, त्याच्यामध्ये पण थोडं हळद, आलं लसूण पेस्ट आणि मीठ टाकून घेतलं आहे. आणि हे पण मी आता ठेवून देते पंधरा ते वीस मिनटासाठी मीठ लागायला. मच्छी आता मीठ आणि मसाला लावून ठेवली आहे, तोपर्यंत मी मसाला काढून घेते. तर मसाल्यासाठी मी इथे ह्या बेडकी मिरची घेतली आहे. जसं मसाला आपल्याला मच्छी बनवायची असेल तसं तुम्ही घ्या. मी आता कमी बनवणार त्याच्यामुळे कमी घेतली आहे. हे बेडकी मिरची आहे, अर्धा चमचा बडीशोप घेतली आहे, एक चमचा भरून मोठा धने घेतले आहेत, अर्धा कांदा घेतला आहे, हे लसूण आहे आणि ओलं खोबरं घेतलं आहे आणि तिरफळ आहेत. तिरफळामुळे छान वाटतं, मच्छीचा जरा वास येत नाही आणि साराला छान वास येतो असं. हे आता धने, बडीशोप आणि हे मिरची मी थोडा वेळ भिजत घालून नंतर वाटून घेते सर्व. थोडा वेळ भिजली की छान वाटली जाते. इथे आता मी मसाला वाटून घेतला आहे. मिरची आणि कांदा, खोबरं सर्व मस्त कलर आला आहे मसाल्याला. आता आपण फोडणीला घालूया. इथे मी भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेते. एक चमचाभर तेल घालते, जास्तही नाही घालत आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ देत. तेल आता गरम झालं आहे, त्यामध्ये हा बारीक कापलेला कांदा घेतला थोडासा, तो घालून घेतला आहे. हा कढीपत्ता घातला आहे. कांदा थोडासा लाल होऊ देत. कांदा थोडासा लाल झाला आहे, आपण हे वाटलेला मसाला घालून घेऊया.
एखाद मिनिट फक्त परतून घेऊ तेलामध्ये, जास्तही नाही परतायचे. इथे मसाला घालून एक मिनिट फक्त परतून घेतले तेलामध्ये. त्यात आपण आता पाणी घालून घेऊ. हे मिक्सरचं भांडं जे वाटलेलं होतं मसाला ते मी धुवून घेते आणि घालते. इथे मी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मच्छी मांदेली घालून घेऊया. थोडीशी मी धुवून घेते, मीठ लावून ठेवलेली ती, आणि घालते. छान वाटतं मांदेलीचे सार भात खायला. तुम्हाला जेवढं घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घाला. थोडंसं मी अजून पाणी घालते. आणि आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मांदेलीला मीठ लावलं होतं, फक्त आता जेवढं आपल्या रस्स्याला पाहिजे तेवढंच घालून घ्यायचं. त्यामध्येही मी कोकम घालते. हे चार कोकम आहे, पण मी थोडे तुकडे करून घेतले त्याचे. आता गॅस मीडियम ठेवते आणि झाकण ठेवून शिजून घेऊया. आपला मांदेलीचा रस्सा होतो आहे तोपर्यंत आपण मांदेली फ्राय करायला घेऊया. इथे मी दोन चमचे रवा घेतला आहे, बारीक रवा आहे. तांदळाचं पीठ घेतलं, थोडं मीठ घेतलं आहे आणि हे मिरची पावडर आहे, पाव चमचा एवढीच घेतली आहे. ते आपल्या मसाल्यासाठी पाहिजे तेवढंच घेतलं आहे फक्त. आता हे मी मिक्स करून घेते. इथे मी मिक्स करून घेतलं आहे आणि तोपर्यंत मी तेल तापत ठेवलं आहे. आता हे मांदेली आपण फ्राय करायला घेऊया. असं लावून घेते आधी दोन चार सर्व रवा आणि हे. इथे तेल गरम झालं आहे. मस्त अशी कुरकुरीत मांदेली फ्राय करून घेऊया. फटाफट होतात ही मांदेली फ्राय करायला, जास्त वेळही नाही लागत. हे आता मी मांदेली घालून घेतली आहेत फ्राय करायसाठी. तर एका बाजूने शिजली गेली, फ्राय झाली की दुसऱ्या बाजूने आपण पलटी करून घेऊया. लगेच होतात, जास्त वेळही नाही लागत. दोन्ही बाजूने छान अशी कुरकुरीत भाजून घ्यायची फ्राय करून. नंतर काढून घेते मी, अजून शिजू दे दोन्ही बाजूने. इथे मी मांदेली छान अशी फ्राय करून घेतली आहेत, एकदम कुरकुरीत झाले. दोन्ही बाजूने परतून असे फ्राय करून घेतली आहेत. आता ही मांदेली मी काढून घेते आणि बाकी सर्व मी फ्राय करून घेते. इथे मी सार शिजत ठेवलेलं मांदेली घालून, आणि काय कलर आलाय सुंदर असा साराला मस्त.
सार नाही, मी थोडंसं रस्सा केला आहे, एकदम पातळ सार पण नाही केलं आहे. ह्याच्यासोबत तांदळाची भाकरी खूप मस्त भारी वाटेल एकदम. आणि तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल ना, प्लीज सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा, शेअर करा. आता हे सा आपला जो रस्सा झालेला आहे मांदेलीचा, मी गॅस बंद करते आणि काढून घेते. इथे तयार झाला आहे मस्त झणझणीत असा मांदेलीचा रस्सा आणि मांदेली फ्राय, कुरकुरीत मांदेली फ्राय एकदम मस्त झाली आहे. मी आता इथे चपात्या केल्यात, पण तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर खा, खूप मस्त लागतं, खूप म्हणजे खूप. आणि तुम्ही असं करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली ना तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.